बुधवारपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार आहे. सर्व 146 खासदारांचे निलंबन मागे घेण्यात आले. 1 फेब्रुवारीला अर्थमंत्री लेखानुदान सादर करणार. बुधवारपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि यामुळे यावेळी सर्व खासदारांना अर्थसंकल्पीय अधिवेशनात हजर राहता यावे यासाठी निलंबित खासदारांचं निलंबन रद्द होण्याची शक्यता आहे. मंत्री प्रल्हाद जोशी यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणाने अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन लेखानुदान सादर करतील. अधिवेशनाच्या एक दिवस आधी मंगळवारी सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. संसदेत 13 डिसेंबर रोजी घुसखोरीचं प्रकरण झाल्यानंतर प्रचंड गोंधळ घालण्यात आला. गोंधळ सुरू असताना काही खासदार पीठासीन अधिकाऱ्यांच्या खुर्चीपर्यंत पोहोचले होते. यावेळी लोकसभेच्या 100 आणि राज्यसभेच्या 46 सदस्यांवरती निलंबनाची कारवाई करण्यात आली होती.